Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
श्री क्षेत्र विठ्ठल रखमाई मंदिर येथे कामोठे रहिवासी सांप्रदायिक सार्वजनिक सेवा मंडळाची 20 वर्षाची नवरात्र उत्सवाची परंपरा कायम. कामोठे एकमेव भक्त महिला व लहान मुलांसाठी नवरात्रीनिमित्त दांडिया रासचे आयोजन संस्थापक अध्यक्ष शंकरशेठ म्हात्रे यांच्यामार्फत केले जाते. या दांडियासाठी महिलांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून मंगळवार दिनांक 1 ऑक्टोबर रोजी माजी आमदार बाराम पाटील यांनी इथे भेट दिली. यामध्ये सहभागी सर्व महिलांना, मुलांना सरसकट भेटवस्तू देण्यात आल्या. तसेच महिलांचा सन्मान व स्वयंसेवकाचा सन्मान करण्यात आला. मंडळाचे संस्थापक अध्यक्ष तथा माजी नगरसेवक शंकरशेठ म्हात्रे यांनी
कामोठे रहिवासी सार्वजनिक संप्रदाय सेवा मंडळ, श्री क्षेत्र विठ्ठल रुक्माई मंदिर, सेक्टर 9 या ठिकाणी सालाबादप्रमाणे यावर्षीही आम्ही दुर्गा माते म्हणजे गरब्याचा कार्यक्रम ठेवला होता. गेली 20 वर्षे आम्ही हा कार्यक्रम या ठिकाणी राबवत आहोत. तर कामोठ्यामधील पहिला हा गरबा असा आहे की ह्या ठिकाणी फक्त महिला आणि लहान मुलं मुली एवढ्याच लोकांना इथं खेळण्याची संधी असतो. बाकीच्यांना आम्ही काही संधी तसे देत नाही. कारण हे आता मॅडमने सांगितलं की महिलांसाठी खुलं व्यासपीठ पाहिजे किंवा खुली जागा पाहिजे, ती ही जागा आहे. आज आपण ज्यावेळेस या महिला ज्या दांड्या खेळतात, गरबा खेळतात, त्यावेळेस त्यांच्या चेहऱ्यावरती आम्हाला आनंद बघायला मिळतो आणि खूप मनसोक्त त्या नाचत असतात आणि आनंद घेत असतात. की पांडुरंगाला आम्ही विनंती करतो की आमच्या या माता भगिनींचं असंच चेहऱ्यावरती हास्य राहू दे. कारण का तर वर्षभर ते अगदी बिचारी आपल्या घरचा परिवार चालवण्यासाठी अहोरात्र मेहनत करतात आणि विशेष म्हणजे त्या टेन्शनमध्ये सतत असतात. त्यांचा टेन्शन दूर करण्याचं काम आम्ही सर्व मंडळी आमची करत असतो. कारण हा आज महिलांचा कार्यक्रम असल्या कारणाने ते बिनधास्त असतात, बाकीचे कोणची अडचण नसतो. आमचा एकही कार्यकर्ता या ठिकाणी खाली उतरत नाही. स्वयंसेविकासुद्धा आमच्या महिला असतात आणि खेळणाऱ्यासुद्धा महिला असतात. तर मी माझ्या माता भगिनींना एक विनंती करीन की गेली 10 दिवस तुम्ही इथं अतिशय आनंदाने गुण्यागोविंदाने तुम्ही नाचलात आणि मातेचा तुम्ही आशीर्वाद घेतलात आणि आम्हालासुद्धा आशीर्वाद दिला. तुम्ही याला विनंती करतो की बहिणीसारख्या तुम्ही सर्वजणी आमच्या पाठीशी अशाच उभे राहा. की ही तुमच्याकडनं आजची आम्ही भाऊबीजची ओवाळणी मागतोय तुमच्याकडनं भाऊरायासारखं. आणि तुमचं मातेला चरणी मी प्रार्थना करतो, विनंती करतो की या माझ्या माता भगिनींचं सौभाग्य अखंडित राहू दे.
आणि त्यांच्या संसार गुण्यागोविंदाने नांदू द्या आणि त्यांना निरोगी राहू द्या आणि सर्व सुखी कर अशी मातेच्या मी प्रार्थना करतो आणि मी इथेच थांबतो. रामकृष्ण हरी, दुर्गा मा.
माझे नाव जयश्री चव्हाण. सालाबादप्रमाणे विठ्ठल रुक्माई मंदिरात माननीय नगरसेवक शंकरशेठ म्हात्रे यांच्याकडून सर्व महिलांकरता इथे दरवर्षी गरबा आयोजित केला जातो. तर महिलांचा असा प्रश्न असतो की सुरक्षा हा पहिला प्रश्न असतो. खेळायला जाताना घरातली लोक हा विचार करतात की तिथे महिला सुरक्षित आहे का? तर आपल्या इथे महिला सुरक्षित असल्याकारणाने इथे दरवर्षीप्रमाणे अशा भरपूर महिला, भरपूर प्रमाणात असंख्य संख्यामध्ये महिला इथे येतात आणि 9 दिवस देवीचे जे नवरात्रीचा जो आपला हा कार्यक्रम असतो, हा जो सण असतो, या सणामध्ये सर्व महिला इथे अतिशय सुंदररित्या गरबा रास करतात आणि मनसोक्त नाचून त्यांचा जो मनातील इच्छा असते ती पूर्ण करतात. आणि ही इच्छा पूर्ण करण्यासाठी शंकर म्हात्रे सर आपल्याला सर्व महिलांना इथे कार्यक्रम आयोजित करतात, त्याबद्दल त्यांचे मी शतशः आभारी आहे. कारण की या समाजामध्ये महिलांना पहिलं स्थान देणं हे त्यांचं एक वैशिष्ट्य आहे की महिलांबद्दल त्यांच्या मनात खूप आदर आहे. ताई, माई, अक्का असं बोलून ते फोन आवाज देतात आणि यातूनच त्यांचं महिलांविषयीचं जे प्रेम आहे किंवा महिलांविषयीचा जो आदर आहे, जो सन्मान आहे तो कळून येतो. त्याबद्दल मी त्यांचे पुनश्च एकदा शतशः आभार मानते. आणि सर्व महिलांना इथे एक व्यासपीठ निर्माण करून देण्याचं हे एक मोठं कर्तव्य ते पार पाडतात. त्याचबरोबर सर्व महिलांना नाराज न करता जवळजवळ 100 महिलांना बक्षिसं वाटप करण्यात आलं आहे. त्याचबरोबर लहान मुलांना 350 मुलांना बक्षीस वाटप करण्यात आलं आहे. एवढा मोठा बऱ्याच ठिकाणी गरबारास केला जातो, पण असा विद्यार्थ्या किंवा मुलांचा किंवा महिलांचा असा सन्मान केला जात नाही. पण आपल्या इथे खूप मोठ्या प्रमाणात बक्षीस वाटप होतं. फुल ना फुलाची पाकळी सगळ्यांपर्यंत पोचते आणि सर्व महिला खूप आनंदित होतात आणि त्यांच्या मनातील जी इच्छा असते ती पूर्ण होते. काही महिलांचं तर असं काही म्हणणं आहे, आम्ही वर्षभर या गोष्टीची वाट बघतो, कारण त्यांना हे जे व्यासपीठ आहे, खुलं व्यासपीठ आणि महत्त्वाचं म्हणजे सुरक्षित व्यासपीठ हे इथे शंकरशेठ म्हात्रे सर आपल्याला विठ्ठल रुक्माई मंदिराच्या प्रांगणात उपलब्ध करून देतात. त्याबद्दल मी सर्व महिलांच्या वतीने त्यांचे शतशः आभार मानते आणि ही सुविधा आम्हाला वर्षानुवर्ष मिळो आणि त्यांना त्यांचं आरोग्य सुखी राहो, संपत्ती मिळो, लाभो. त्याचप्रमाणे त्यांचं जे काम आहे ते एक आता वटवृक्षाप्रमाणे आहे, ते वाढतच जावो आणि त्याबद्दल त्यांना मी मनापासून धन्यवाद देते. सर्व महिलांतर्फे पुनश्च एकदा त्यांचं अभिनंदन करते आणि सर्वांकडून मी शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.